हलगी पट्टो दोघांचा मिलाप झालेला आहे. शबाश. आणि मैदानला मात्र गती आणलेली आहे. सरा बाजूला आता वर्णन करू द्या त्या कुस्तीचा. संतोष जगताप शिवनेरी तालीम अकलूज, नामदेव अप्पा वाघमोरे यांचा पट्टा आहे. सुबोध पाटील हंडी पाटील तालीम सांगली, अमोल खंबाळे यांचा पट्टा. वस्तादांच्या पट्ट्या कडक असल्याशिवाय असली पोरं तयार होत नाहीत. पवार नेवरी इथं निवेदक आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. चांगली कुस्ती आहे मंडळी. एकमेकाच्या गावामध्ये जाऊन एकमेकाच्या गावाची कुस्ती मैदान बघून आपल्या गावात काय करावं लागेल, कशा कुस्त्या घेतल्या जातात, हे सायकॉलॉजी मानसशास्त्र तयार करायला हवं. असा इतिहास या सातारा जिल्ह्याचा, सांगली जिल्ह्याचा मान आहे. म्हणूनच सांगत असतो मंडळी, सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी आणि सांगली जिल्ह्याचे हिंद केसरी, सातारा जिल्ह्याचे ऑलिम्पिक वीर असा कुस्तीचा समीकरण या ठिकाणी चालू झालेला आहे. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर धयारी एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे चौसष्ट पासष्ट गणपत खेड. की पैलवान घरात तयार करा, पोरांच्यावर लक्ष ठेवा, पुढचा काळ कसा येणार आहे सांगता येणार नाही मंडळी. एकेरी पाट घेतलेला आहे आणि तिथं चितपट करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि सुनील मोहिते कुस्ती भूषण त्या ठिकाणी उपस्थित आहेत. लढा संतोष जगताप आणि सुबोध पाटील महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची पोरं या ठिकाणी आज खेराडे वांगीमध्ये खेळलेली मंडळी आहे. परवा येतगावचं मैदान तुम्ही बघितलं, अतिशय चांगल्या पद्धतीचं मैदान. सिकंदर शेख बघा, धक्का गिस्सा धक्का गिस्सा डावावर सुबोध पाटील विजय झाला. पंचा.